एकीकडे धनंजय मुंडे यांना पुन्हा मंत्री करण्याचं सुरू असतानाच भाजपचे आमदार सुरेश धस पुन्हा ॲक्शन मोडमध्ये आलेत. धनंजय मुंडे यांना न्यायालयानं एका खरेदी प्रकरणात क्लीन चिट दिले, पण मंत्री असताना त्यांच्या कृषी खात्यात 169 कोटींचा घोटाळा झाला असल्याचा दावा धस यांनी पुन्हा केला आहे. कृषी खात्यातील अधिकाऱ्यांनीच तब्बल 78 बोगस कंपन्या स्थापन करत खताचं लिंकिंग केलंय, ते खरेदी केलेत असा आरोप करत या प्रकरणाची SIT चौकशी करा अशी मागणी ही त्यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्याकडे केली आहे. सुरेश धस यांच्या या आक्रमक पवित्र्यामुळे धनंजय मुंडे यांच्या अडचणीत आणखीन वाढ होणार आहे. त्यांना मंत्रिमंडळात परत घेऊ नका अशी मागणी विरोधकांकडून केली जाते. त्यातच सुरेश धस यांनी नव्यानं कृषी खात्यातील घोटाळ्याचा दावा करत SITचीही मागणी केली. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर माध्यमांशी बोलताना धस यांनी धनंजय मुंडे यांच्या कृषी खात्याच्या बैठका या अखा म्हणजेच वाल्मिक कराड हाच घेत होता असा आरोपही केला आहे. कृषी खात्यामध्ये 169 कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचा आरोप धस यांनी केलाय. तसंच कृषी विभागाचे प्रधान सचिव विकास चंद्रा देसाई यांना पत्रही दिलंय. हा घोटाळा तत्कालीन कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या कार्यकाळात झाल्याचा आरोपही धस यांनी केलाय. कृषी विभागातील अधिकाऱ्यांनीच 78 कंपन्या स्थापन केल्या आणि खतांचं लिंकिंग मोठ्या प्रमाणात करण्यात आलं. खतांचं लिंकिंग करण्याचं पाप या लोकांनी केलंय, त्यांची SIT चौकशी करणं गरजेचं आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी कृषी विभागामधील या घोटाळ्याची चौकशी करण्याची विनंती करण्यात आली. एका प्रकरणात क्लीन चिट मिळाली असली तरी मधल्या काळामधील अनेक मोठी प्रकरणं असल्याचा दावा धस यांनी केलाय. खरेदीच्या बाबतीत निर्णय मिळाला असला तरी मोठ्या प्रमाणावर खरेदी झाले. DBTचा निर्णय डावलून अनेक निर्णय घेण्यात आले. ज्या अधिकाऱ्यांनी कंपन्या स्थापन केल्या त्यांच्याकडून खते हे विकत घेऊन महाराष्ट्रात खतांचं लिंकिंग हे मोठ्या प्रमाणात झालंय. या सगळ्यांची स्वतंत्र SIT चौकशी व्हावी अशी मागणी आपण केल्यानं सुरेश धस यांनी सांगितले. घोटाळ्याच्या चौकशीसाठी नेमलेल्या चौकशी अधिकाऱ्यांवरही आपला आक्षेप असल्याचं ते म्हणाले. वाल्मिक कराड याचा या घोटाळ्यामध्ये सहभाग आहे, कारण कृषी खातं धनंजय मुंडे यांच्याऐवजी आका आणि त्याचे लोकच चालवायचे, सगळ्या बैठकाही त्याच घ्यायचे असा आरोपही धस यांनी केला आहे. ही सर्व प्रकरणं धनंजय मुंडे यांच्याच कार्यकाळामधले आहेत. कृषी खातं कोण चालवत होतं हे सगळ्यांनाच माहीत आहे असंही धस यांनी म्हणाले.